नमस्कार, मी नितीन गांगुर्डे, dindori शहराचा रहिवासी असून प्रभाग क्रमांक दहा येथील नगरसेवक आहे. नुकताच या आपण ज्या टेकडीवर बसलेलो आहोत, ज्या टेकडीवर आपण या ठिकाणी आपण लोकेशन बघत आहोत, त्या ठिकाणी dindori तालुक्याचे लोकप्रिय आमदार तसेच विधानसभा उपाध्यक्ष मान्य नरहरी झिरवाळ साहेब यांच्या मोठ्या पाठपुराव्यामुळे इथे थीम पार्क, आंतरराष्ट्रीय दर्जाचे ध्यान केंद्र आणि जाधव माऊली देवस्थान विकास असा एक मोठा प्रकल्प मंजूर झालेला असून या कामाला लवकरच सुरुवात होणार आहे. ही dindori शहरातील एक अतिशय छान आणि सुंदर अशी नैसर्गिक हवा असलेली एक सुंदर टेकडी आहे आणि ही टेकडी अनेक वर्षांपासून दुर्लक्षित होती. या ठिकाणी आजूबाजूने अतिक्रमण वाढत चाललेली होती आणि अशा परिस्थितीमध्ये एक चांगलं काहीतरी dindori शहरात एक चांगलं देखणं भव्य वास्तू उभी राहावी, या ठिकाणी लहान मुलांना तसेच वयोवृद्ध वयोवृद्धांना एक फिरण्याचं एक स्थान निर निर्माण व्हावं. त्याचप्रमाणे जे काही स्प स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना जॉगिंग ट्रॅक असावा आणि एक अभ्यास ध्यान केंद्र असावं अशी एक संकल्पना मांडण्यात आली होती. या संकल्पनेला मान्य नरहरी झिरवाळ साहेब यांनी उचलून धरले आणि त्यांनी या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाच्या थीम पार्कला, विपश्यना केंद्राला मंजुरी मिळवून दिली आहे.
आपण आमदार करू सारे नरहरी झिरवाळ साहेबांना.